नमस्कार. आज आपण जे लाईव्ह आलोय, आज याच्यासाठी आलोय की शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त झाला पाहिजे, या संदर्भात आपण आज लाईव्ह आलेलो आहे. खऱ्या अर्थानं हे नेमकं काय आलोय याचं प्रामुख्यानं कारण बरेच शेतकरी आम्हाला फोन लावतात की आम्ही काय केलं पाहिजे कर्जाचं. दुसरी गोष्ट, आपल्या शेतकऱ्याला सुद्धा जागी करण्याचं काम हे आमचं आहे, कारण गेल्या 2-3 महिन्यापासून आपण लगातार शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त करा हे अभियान चालवतोय. हे चालवण्याचं कारण काय आहे, तर आपला शेतकरी देशोधडीला लागलाय. सोयाबीनला भाव नाही येत, कापसाला भाव नाही, शेतमालाला कुठल्याच भाव बऱ्यापैकी पडलेले आहेत साऱ्याच मालाचे. मग हे सारं आमच्या अंगावरच का, तर यावर्षी निवडणुका आहेत आणि शहरी भागातल्या काही लोकांना स्वस्त धान्यात कमी पैशात अन्नधान्य भेटावं, म्हणजे जेणेकरून तो वर्ग खुश राहील आणि सरकारला फक्त शेतकरीच मारायचा आणि आपल्या शेतमालाचे भाव पाडायचे, हे यातून आता सिद्ध झालेलं आहे. कारण निवडणूक उद्या लागू होतंय आचारसंहिता, आणि तरीसुद्धा सोयाबीनच्या भावावर सरकार अद्यापही तोंड उघडायला तयार नाही, कापसाच्या भावावर सरकार तोंड उघडायला तयार नाहीये. का तर लोकांना सर्व स्वस्त मिळालं पाहिजे, फक्त शेतकऱ्याचंच मरण याच्यामध्ये आलंय. म्हणून आपण मागील 2-3 महिन्यापासून लगातार जे मागं लागलोय की सातबारा कर्जमुक्त झाला पाहिजे, याच्याचसाठी लागलोय की आमचा शेतकरी देशोधडीला नेऊन टेकवला. आता बँका नोटिसा पाठवतायत शेतकऱ्यांना, कॉल करतायत शेतकऱ्यांना, त्यांच्या घरी चिठ्ठ्या पाठवतायत आणि वरतून सांगतायत की मार्चपर्यंत जर तुम्ही बँका भरल्या नाही तर आम्ही तुम्हाला 6% आता व्याज लावून, मार्च नंतर जर भरलं तर 10% व्याज लावू. पहिली गोष्ट तरी एक मला तुम्हाला नमूद करून सांगायची की आता पहिलेच आपण दोन दोन वर्ष झाले सोयाबीन घरात पडेल येतं, या वर्षीच्या सोयाबीन घरात पडेल येतं, मालाच्या भावाची वाट पाहू लागलो आपण. आणि आता या कर्ज भरण्यासाठी आपण सोयाबीन विकून बँकेला कर्ज द्यायचं, त्यात ठरलं असं होतं लोकांचं की व्याज घेणार नव्हती बँक, त्यात व्याजही बँक मागा लागली. मग माझं तुम्हाला मत आहे की यांनी ज्या कमिटमेंट आपल्यासोबत करतात हे पाळत नाहीत, यांच्या कमिटमेंट हे लोक पाळत नाहीत, तर मग आपण बँकेची कमिटमेंट का पाळायची? पैसे भरायचं तुम्हाला कोण सांगायला लागलं? भरू नका. स्पष्ट आमचं मत आहे. आम्ही जे 2-3 महिन्यापासून भांडतोय, स्पष्ट सांगतोय की कर्ज भरू नका. सोयाबीन घरात पडलेली आहे आणि ती आता 4,000नं 4100नं बँकेला कर्ज भरायचं म्हणून सोयाबीन विकू नका, हे स्पष्ट मताचे आम्ही आहोत. कारण लोकसभेची निवडणूक आहे, सरकारला सुद्धा आमचं सांगणं आहे की आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय ताबडतोब घ्या, अन्यथा आम्ही सुद्धा तुम्हाला धडा शिकवल्याबगैर राहणार नाही, हे लक्षात ठेवावं. कारण आत्ताच तुम्हाला आम्हाला विकायचं का नाही म्हणतो सोयाबीन? खरं सांगा मला मायबाप, तुम्ही जे जे व्हिडिओ पाहतात त्या सर्वांना विनंती आहे माझी, खरं एक विचारायचं मला तुम्हाला इमानदार, खरं सोयाबीनचे भाव पड किती देश खाली गेले हो? आता जर घरचं सोयाबीन नेऊन विकायचं म्हणलं आणि बँक भरायची म्हणली तर त्या शेतकऱ्याचा जीव कुठे राहील?
मग आता शेतकऱ्याची बाजू तुम्ही पाहणार आहात का नाही हे पाहावं लागेल. म्हणून आमचं शेतकऱ्याला सांगणं आहे, लोकसभा तोंडावर येतं, सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा शेतकरी धडा शिकवल्याबगैर राहणार नाहीत, हे आमचं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट, सर्व शेतकऱ्याला माझी विनंती, आता दोन निवडणूक आहेत, लोकसभा विधानसभा. जसं आपण सोयाबीन लोकांनी 2-2 वर्ष झाले मालाला भाव भेटेल म्हणून साठवून ठेवलं होतं घरात, तसं आता बँकेचं कर्जसुद्धा साठवून ठेवा, काही फरक पडत नाही. कोणी जर तुम्हाला अडवाला आणि तंक्याला बँकेवाला तर आम्ही तुमच्या सोबत हो, काय व्हायचं ते होईल, पण आम्ही कर्ज देणार नाही, हे स्पष्टपणे आमचं सांगणं आहे. अजून आत्ताच तुम्ही बातम्याही पाहत असतील, बरेच लोक न्यूजही पाहतात. आत्ताच तुम्हाला आम्हाला माहीत पडायला लागलं की सरकारनंच कंपन्याला हजारो कोटी रुपये माफ केले आणि ते सरकारनं जमाबीन करून टाकले. ते इलेक्ट्रॉल बॉन्ड ही जी भानगड मधात नवीन उभी राहिली, बरं झालं कोर्टानं आदेश दिले, नाही तर काही सारेचे सारे पैसे खाऊन टाकत होते का काय माहीत नाही. मग आता यांना एवढे मोठे कंपनीले पैसे द्यायला पैसे सरकारजवळ आहेत, उद्योगपत्याचे पैसे माफ करायला सरकारजवळ पैसे आहेत, मग माझ्या शेतकरी बापाचे पैसे माफ करायला सरकारजवळ पैसे का नाहीत? तर फक्त यांची मानसिकता नाहीये. आपल्या शेतकऱ्याला जेवढं गाडता येतं तेवढं गाडायचं काम सरकार मात्र करायला लागलेलं आहे. यावर खऱ्या अर्थानं आज बोलायला लागलं. उद्या इलेक्शन लागणारे आचारसंहिता सरकारनं करावं ना जाहीर, आमच्या काय चाललंय, उद्या जाहीर करा, अरे आम्ही समर्थन करू. तुम्हाला हात जोडून विनंती आमची की उद्या कर्जमाफी जाहीर करा, शेतकऱ्याचा निर्णय घ्या कर्जमाफी जाहीरचा, आम्ही तुमचं स्वागतच करू. परंतु आमच्या बापाला सुद्धा कर्जमाफ झालं पाहिजे. हजारो कोटी रुपये जर उद्योगपत्याचे माफ होत असाल तर आमचे सुद्धा माफ झाले पाहिजे. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून तुमच्या निवडणुका लढायसाठी तुमच्याजवळ हजारो कोटी रुपये जमा होतात, तसेच हजारो कोटी रुपये आमच्या बापाचं कर्ज फेडण्यासाठी बँकेत जमा करा ना, अडचण काय? अरे हीच SBI bank आहे, उभं करत नाही आमच्या शेतकऱ्याला, आणि त्या SBI बँकेला एवढे एवढे कोट्यावधी रुपये जमा करतात काळ्या पैशाचे तुम्ही. अरे काय धंदा झालाय. आमच्या बापाला सुद्धा आमचं सांगणं आहे, चिंता करू नका, एक रुपया बँकेला भरू नका, या भूमिकेवर आपण ठाम आहोत. काही होऊ शकत नाही. मोठ्या मोठ्या करोडपती लोकांचे कर्जमाफ होऊ शकतात, मग आपल्या बापाचं का नाही? आणि शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा विनंती आहे माझी, अरे फेसबुक व्हॉट्सअपवर लिहायला वाचायला शिका, आपल्या बापाचं म्हणणं मांडायला शिका. आपण जर झेंडे घेऊन हिंडत बसलो तर आपल्या बापाची बाजू कोणीच मांडणार नाही. आणि हे तर स्पष्ट झालं आता की राजकारणात कोणी धुतल्या तांदळाचं नाही, कुठलाच पक्ष धुतल्या तांदळाचा नाही. यांच्याकडे निवडणूक लढायला हजारो कोटी येतं, हजारो कोटीचे कर्ज माफ उद्योगपत्याला होतात, फक्त आपल्या बापाचं कर्ज माफ करायला याच्याजवळ पैसे नाहीत. हे पैसे यांच्याकडून वसूल करावं लागतील आणि आपल्याला ताकदीनिशी बोलावं लागेल. तसंच काल आज बातमीसुद्धा आम्ही एक बघितली, जिल्हा मध्यवर्ती बँक अमरावतीची, जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक सर्वात जास्त शेतकऱ्याला कर्ज वाटप करते, त्या बच्चू भाऊचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी बँकेचे अध्यक्ष झाल्या झाल्या, पहिल्याच वेळेस अध्यक्ष झाल्या झाल्या आमची बँक ही शेतकऱ्याकडून व्याज घेणार नाहीये हे स्पष्टपणे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. आपल्या वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँक, अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक ही तर हजारो वर्ष झाले कोण अध्यक्ष खालागला हेही लोकांना माहिती. मग त्यांना तर आता पुढे या, अरे त्यांनी तर हे म्हणायला पाहिजे आमचे शेअरच एवढे तुमच्या बँकेत की आम्ही अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक हे काही शेतकऱ्याचे पैसे घेणार नाही, आम्ही आमच्या खिशातून कर्जमाफ देतो. एवढे एक शेअर आमच्या बापानं आजानं तुमच्याजवळ दिले हो, तरी तुम्ही आमच्या डोसक्यावर बसलेले का मुळावर. ह्या साऱ्या गोष्टीचा विचार शेतकऱ्याच्या पोराला करावा लागेल. एकही रुपया बँकेला भरू नका, ही आमची ठामपणे विनंती आहे. परंतु जे काही लोकांजवळ 2-4 रुपये असतील आणि त्याची भरायची इच्छा असेल, कारण त्याची रिस्क घ्यायची इच्छा नसेल, त्यांची भरायची इच्छा आहे किंवा आम्हाला भरायचं, तुम्ही भरलं तरी आमचं काही म्हणणं नाही आहे. तुमच्याकडे पैसे असतील, कारण तुमच्याजवळ जर रिस्क घ्यायची ताकदच नसेल, आम्ही रिस्क का घ्या म्हणतो, कारण मागच्या वर्षीचा एक अनुभव आमच्या पाठीशी आहे. जे जे लोक रेग्युलर राहिले त्या लोकांना सरकारनं डबल पैसे दिलेले नाहीत, त्या लोकांना एकही रुपया भेटला नाही, ते कर्ज माफीत पण बसले नाही आणि त्यांना प्रोत्साहनपर मदतही मिळालेली नाही आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती की तुम्ही रिस्क घ्या, काही फरक पडत नाही. 10व्या महिन्यापर्यंत वेट अँड वॉचची भूमिका ठेवा. शिक्का आपल्या हातात आहे, यांना आपल्या घरी यायचं आहे. आता जो आपला कर्जमाफ करला आपण त्याच्या बाजूने उभं राहणार आहोत. या भूमिकेवर ठाम व्हा आणि घराघरातून आपल्याला या भूमिकेवर ठाम व्हायचंय. काय व्हायचं ते होत राहील, परंतु ही लढाई आपली चालू आहे. आपण ही लढाई सोडलेली नाहीये. आपण रात्रंदिवस या लढाईत फिरतोय, गावागावात मी जातोय. ही लढाई आपल्याला अजून बळकट करायला आम्हाला तुमची गरज आहे, तुमची साथ पाहिजे आता आम्हाला. तुम्ही जर सोबत उभे राहिलात ताकदीनं शेतकरी म्हणून, कारण आपल्याला आता आपली गरज आहे. आपण जर आत्ता एका जागेवर उभं राहिलो नाही तर हे आपल्याला डबल ऐकत नाहीत, म्हणून आपल्याला सुद्धा एका जागेवर बसायचं आहे सर्व शेतकऱ्यांना आणि आपला सातबारा कर्जमुक्त करून घ्यायचा आहे. ही ताकद आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटात असली पाहिजे, ही ताकद आपल्या प्रत्येकात असली पाहिजे. नवे नवे तर आपल्याला हे करूनच घ्यावं लागेल. ही भूमिका सुद्धा आपल्याजवळ असली पाहिजे. ही भूमिका जोपर्यंत आपण ठेवणार नाही तोपर्यंत हे लोक आपलं ऐकणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि ही लढाई एका दिवसची नाहीये. आज केंद्रानं निवडणूक लागल्या लोकसभेच्या, जाहीर करावं, आम्ही त्या पक्षासोबत हो, जो जाहीर करणार नाही त्याच्या विरोधात ठामपणे उभं राहू. आणि ही लढाई आपली विधानसभेपर्यंत चालणार आहे, 10व्या महिन्यापर्यंत लढाई आहे. त्यामुळे आशा सोडू नका. 2-2 वर्ष सोयाबीन घरात ठेवली, 2 वर्ष 2-4 महिने फक्त कर्जासाठी दम मारा, 10व्या महिन्यापर्यंत कोणी कर्ज भरू नका. हे आमचं जाहीरपणे तुम्हाला आव्हान आहे. तुमच्या पदरात पैसे पडतात म्हणजे पडतात, हे निश्चित सांगतो. कारण सांगतो ना, हजारो कोटी रुपये यांनी कंपन्याला दिले, कंपन्याची आईनं जमा केले, तेही घोटाळे उघड व्हायला लागले आता. मग आता एवढे हजार कोटी रुपये यांच्याकडे येतं तर तुमची रक्कमच किती आहे? तुम्ही पण घराच्या बाहेर निघून बोलायला शिका, सांगायला शिका. हे म्हणू नका की आपलं कोणी ऐकत नाही. एकेका मताचं आणि एकेका सीटचं यांना पडलेलं आहे. एका सीटचं एक एक सीट हे पाणी पिऊ पिऊ भरा लागले, पहा लागले काय होते आणि काय नाही होत. तसं एका एका मताची सुद्धा यांना गरज आहे, लक्षात ठेवा. आणि याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. आता आपण जर बोललो नाही, काही जण म्हणतात की बुवा शेतकऱ्याला हेच का तेच का, मग हजारो कोटी रुपये तुमच्या पार्ट्यानं आता जमा केले, त्याचा हिशोब कोण द्यायचा? आमच्या बापावर जर आम्ही आता इलेक्शनच्या टाइमला बोलायचं नाही तर मग हजारो कोटी रुपये या कंपन्याचे जमा केले, हजारो कोटी रुपये या पार्ट्यांना भेटले मग इलेक्शन लढायसाठी, मग यांचा हिशोब कोण घ्यायचा आहे? त्यांचा हिशोब तुम्हाला जसं दान भेटते तसं आमच्या बापाला दान करा.
टाका ना. आमच्या शेतकऱ्याचे आम्हाला काऊन नाही देत कोणी? शेतकऱ्याचे 50,000 कोटी रुपये एखाद्या कंपनीनं माफ केले, काऊन नाही देत? तुम्हालाच कधी द्यायला लागले. आता आता असं माहीत पडलं की कोणती पाकिस्तानची एक कंपनी म्हणतात की जिनं बीजेपीला वर्गणी दिली, पैसे दिले इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करून. म्हणजे आता पाकिस्तानच्या कंपनीला एवढं प्रेम आलं बीजेपीवर की ती त्यांना पण पैसे द्यायला लागली. आता ते उलटं बिन म्हणतील काय का जण, पहा आमचा किती धाक आहे. असू दे बाबा, आमच्या बापाच्या पैशाचा पाय हे आमची तुम्हाला खरं सांगणं आहे. कारण जेव्हा आमच्या बापाचा कांद्याचा भाव वाढला होता तेव्हा तुम्ही या पाकिस्तानमध्ये कांदा जाऊ देत नाही आणि जेव्हा तुम्हाला पैशाची गरज पडती तेव्हा तुम्हाला साऱ्या देशातला पैसा दिसतो. हे आमच्या शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा कळायला लागलंय. आणि आम्ही का उघडपणे बोलतो? कारण आमचा बाप आज खऱ्या अर्थानं अडचणीत उभा आहे. आमच्या बापाची परिस्थिती ही आज आम्हाला माहिती. आमचा बाप आज काय काम करून राब राब कष्ट करून सोयाबीन पिकवलंय, राब राब कष्ट करून त्यानं कापूस पिकवलाय. आज तो फार कमी भावानं विकल्या चाललाय. आणि त्यातही आता जर मार्च एंडला यांच्या बँका भरायच्या म्हणल्या तर आमच्या बापाच्या मनातला भावना आम्ही समजू शकतो. आता बँक भरताना आम्हाला काय त्रास होईल आणि मी कशासाठी आम्ही तुमच्या बँका भरायच्या हाही प्रश्न आमच्या मनात आहे. सोयाबीन विकून एकाही शेतकऱ्यानं बँक भरू नका हे आमचं ठामपणे तुम्हाला सांगणं आहे. 10व्या महिन्यापर्यंत वेट अँड वॉच करा, काय व्हायचं ते होईल. रिस्क घ्यायला शिका, थोडीशीच रिस्क आहे, काय लई मोठी रिस्क नाही आहे. आज भरायचं ना, थोडीशी रिस्क घ्या, 10व्या महिन्यापर्यंत वाट बघा, विधानसभेच्या इलेक्शनपर्यंत वाट बघा, निश्चितपणानं आपल्या पदरात पैसे पडतात. मी तुम्हाला निश्चित सांगायला लागलो. आता नेमकेचे बोलायला सुरू झालेत, अजून तुम्ही कोणीही बोललं नाही, अजून शेतकरीही बोलायला तयार नाहीये. निस्ते हे निस्ते वारं वारं करत तर बोलायला तयार झालेत की आम्ही देऊ, आम्ही करू, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. उद्या तुम्ही फक्त जराशी ताकद लावा आणि आपल्या फेसबुक व्हॉट्सअपवरून जाऊ देत. हॅश ज्या शेतकऱ्याला जो आमचं कर्जमाफ करल आमचा शेतकरी त्याच्या मागं उभा राहील, हे सुद्धा आपल्याला जाऊ द्यायचं आहे. जो दिल्ली दरबारी वाजलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पैसे देणं भाग आहे, नाही तर आपलं काही खरं नाही, हे लक्षात घ्या. या चोराच्या बाजारामध्ये आपला शाहू बाप हे काबाड कष्ट करून काम करतो, याचं मरण व्हावं लागलं, हे सुद्धा माझ्या शेतकऱ्याच्या पोरांना समजून घेतलं पाहिजे. ही सुद्धा माझी त्या पोरांना विनंती आहे. जर तुम्ही हे समजून घेणार नाही मायबाप, तर ही लढाई कोणाच्या भरोशावर करायची? आम्ही हात जोडून विनंती, या कर्जमाफीत ताकद लावा. फेसबुक व्हॉट्सअपचा हतियार आपल्याजवळ आहे, त्याचा वापर करा आणि त्या ताकद लावा. आपल्या बापाचा सातबारा निश्चित कोरा होईल एवढं मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि जाहीरपणे तुम्हाला बोलायला शिका आणि या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि आम्ही सुद्धा जो कोणी आपल्या बापाचा सातबारा कोरा करायला सांगल, जी कोणती पार्टी आपल्या बापाचा सातबारा कोरा करू म्हणल, त्या पार्टीच्या जाहीरपणे प्रचार करणार आहोत. जे विरोध करल त्याला विरोधच करून टाकू, कारण आम्हाला सुद्धा आमच्या बापाची गरज आहे. आमच्या बापाचा कोणता पोरगा खासदार आमदार होणार नाही, करोडपत्याचेच खासदार आमदार होणार आहेत. त्यामुळे जे आमच्या संघ आम्ही त्याच्या संघ.
जो आमच्या विरोधात आम्ही त्याच्या विरोधात, हा निष्कर्ष ठामपणे ठरवा. 10व्या महिन्यापर्यंत वेट अँड वॉच करा. कर्जमाफीचं आंदोलन आपलं चालू आहे, ताकदीने सहभाग करा, फॉर्म भरून द्या, ही सर्वांना विनंती करतो. थांबतो, धन्यवाद, thank you.